आज हदगाव हिमायतनगर तालुक्यातील शिवसैनिकांची हायटेक इंग्लिश स्कूल हदगाव येथे बैठक संपन्न झाली या बैठकीमध्ये कार्यकर्त्यांनी आपल्या अडचणी मांडल्या व यापुढे विधानसभा निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या उमेदवाराला गुलाल कसा लागेल यावर लक्ष केंद्रित करणे महत्वाचे आहे असे कार्यकर्त्यांकडून बोलले जात आहे या बैठकीला हदगाव हिमायतनगरमधील कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या तात्काळ आज जे कार्यकर्त्याचे भूतप्रमुख असेल शिवदूत असेल सर्वांची बैठक लावण्यात आली होती नेमका काय उद्देश होता बैठकीचा आणि काय सांगण्यात आलं बैठक लावण्याचं नियोजन एवढंच होतं की तहसील कार्यालयावर जे मुख्यमंत्री लेख लाडकी या योजनेचा मोठ्या प्रमाणात महिलांचा गर्दा होऊ लागला आणि त्यासाठी आम्ही असं ठरवलं की मी कालच मुंबईहून आलो आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्षामधून एक लाख फॉर्म घेऊन आलो आणि ते फॉर्म आम्ही प्रत्येक गावामध्ये जाऊन भरून घेणार आहोत तिथले आमचे पूर्ण कार्यकर्ते त्याच्यानंतर अंगणवाडी हे सेविका मदतनीस कार्यकर्ते आणि आपले जे तिथले शिवदत्त आणि सरपंच सगळ्यांच्या माध्यमातून गावातल्या गावातच सर्व महिलांना एकत्र भरून बोलविणे त्यांचे फॉर्म बनवून घेणे आणि ॲपद्वारे डाउनलोड करणे एवढंच आम्ही करणार आहोत आणि त्याच्यामुळं कुठल्याही महिलेला हदगाव आणि हिमायतनगर तालुक्यातील तालुक्याच्या जा ठिकाणी जावायची काही गरज पडणार नाही शेतू केंद्राकडं फक्त एवढ्यासाठीच गरज पडेल की कुणाला सर्टिफिकेट जे लागतात उत्पन्नाचं किंवा एखाद्या वेळेस रेशन कार्डावर एखाद्या महिलेचं सा नाव नसेल ह्याच्यासाठीच समजा तालुक्याच्या ठिकाणी नाहीतर ह्या योजनेसाठी दरमहा पंधराशे रुपये शासनानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे त्याचबरोबर दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा त्याचबरोबर दुसरे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून ही योजना चालू झालेली आहे फक्त गावातल्या गावात फॉर्म भरून घेणे आणि प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये त्या महिलांना मदत देणे त्याच्यामध्ये बऱ्याच सुधारणा सुद्धा केलेल्या आहेत पहिले आणि तुम्हाला सुद्धा नवीन जी आर सुद्धा आलेला आहे तर ते कुठल्याही महिलेची हेडसाळ होऊ नये किंवा तालुक्याच्या ठिकाणी येऊन त्यांना चक्र मारायची गरज पडणार नाही आम्ही स्वतः गावात जाऊन प्रत्येक महिलेचे फॉर्म भरून घेणार एस न्यूज महाराष्ट्र करिता नांदेड हदगाव येथून प्रतिनिधी भगवान कदम